एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन जरी आता 17,000 पदांची पोलीस भरती झाली किंवा होणारी आहे, तुम्हालाही माहिती आहे 17,000 पदांची पोलीस होणार आहे, झाली, आता कंप्लीट झाली जवळपास, ठीक आहे. 17,000 पदांची पोलीस भरती शेवटच्या टप्प्यात आहे, कंप्लीट होणार आहे. येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबर मध्ये पुन्हा एकदा 9,000 पदांची भरती आहे. पण जर तुम्हाला या भरतीमध्ये लागायचं असेल तर तुम्हाला जीव तोडून अभ्यास करावा लागेल. लक्षात घ्या, असे भरपूर मुलं झाले यावर्षी ज्यांना 44 मार्क ग्राउंडला होते पण पेपरला 50 मार्क सुद्धा आले नाहीत. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही वर्षभर जी मेहनत करणार ती सगळीच्या सगळी पाण्यात जाऊ शकते. म्हणून एक एक पॉइंट ऍडव्हान्स मध्ये अभ्यास करत चला. आता जरी हे लेक्चर या टॉपिकवर लेक्चर घेऊन बरेच दिवस झाले असतील, पण जेव्हा तुम्हाला याच्यावरती प्रश्न येणार तेव्हा तुम्हाला उत्तर यायला पाहिजे. ऍडव्हान्स प्रॅक्टिस करत चला. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो मी, 4 दिवस अभ्यास करा, 4 दिवस अभ्यास करा आणि 2 दिवस फक्त आणि फक्त रिव्हिजन करा. 4 दिवसामध्ये तुम्ही काय शिकलात ते रिव्हिजन करा, तरच टिकावं लागेल, नाहीतर भाऊ काही भरोसा नाही. ठीक आहे, आता एक सोपा प्रश्न दिलं होतं की 1 ते 70 पर्यंत असणाऱ्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती. प्रश्न कसाही देऊ शकतो तुम्हाला, मी किंवा समोरचा पेपर काढणारा तो कसाही पेपर देणार, फक्त प्रश्न काय आहे हे आपल्याला समजून गेलं ते महत्वाचं आहे. ठीक आहे, तर काय प्रश्न आहे बघा, एक सिंपल आहे. आपल्याला 1 ते 70 पर्यंतच्या संख्यांचं काय करायचं आहे, बेरीज करायचं आहे. आणि त्यामध्ये त्या संख्या कोणत्या आहेत रे, तर त्या संख्या आहेत विषम संख्या. मग त्यासाठी काय करणार, जी एक सूत्र आहे, पहिली संख्या कायमस्वरूपी लक्षात घ्या, अधिक शेवटची संख्या छेद 2 गुणिले एकूण संख्या. आता हे प्रश्न जर आपल्याला सोडवायचं असेल तर हे जे सूत्र तुम्हाला मी लिहून दिलंय हे तर माहिती पाहिजे. बरं, तेही माहित असेल तर कमीत कमी कसं संख्या टाकणार तेही माहिती पाहिजे. आता बघा, पहिली संख्या मिळाली आपल्याला 1, शेवटची संख्या कोणती मिळणार आहे, कसं मिळणार आहे, हे ठिकाणावर पाहिजे. मी बोललोय विषम संख्या, जरी मी शेवटची तुम्हाला समसंख्या दिली असेल पण माझं वाक्य आहे 1 ते 70 पर्यंत असणाऱ्या सर्व विषम संख्या.
म्हणून कधी कधी चालवायचं है ना. विषम संख्या म्हटल्यावरती शेवटची संख्या येणार तुमची 79, सॉरी 69 छेद 2 आणि गुणिले एकूण संख्या असणार 35. लक्षात घ्या, मी सलग आकडे दिलेत, 1 ते 35, 30, 70 पर्यंत बोललो. मधल्या संख्या घेतल्या का नाही. मग काउंटिंग करताना काय असतो, अर्ध विषम संख्या अर्धी समसंख्या. झालं कारभार. मग तुमचं 69 आणि 1 झाले तुमचे 70 गुणिले 35 छेदामध्ये 2, बे एक बे, बे त्रिक 6, 1 उरले बे पंचे 10, म्हणजेच 35 चा काय असणार तुमचा वर्ग 12 25 गुणिले 35 करा वाटल्यास, 5 5 25, 7 2, 5 त्रिक 15, 1 16 आणि 1 17 गुणिले म्हणजे अधिक स्टार 3 5 15, हातच्याला 1, 3 त्रिक 9 1 10, म्हणजे 5 7 5 12, हातच्याला 1 2, बरोबर काय उत्तर आला तुमचा 1225. समजला काला? तर अशा पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकत होते.
सोपं आहे.
हा, कसं आहे
70चे डायरेक्ट निम्मे करायचे आणि वर्ग.
तेच ते झालं, तसं खाल्लं काय ना असंही खाल्लं एकच पडणार आहे ते. महत्वाचा मुद्दा काय आहे, तुम्हाला प्रश्न समज सोडवता भरपूर जणांना येत होतं, पण मिस्टेक कुठे झाली, काउंटिंग, किती संख्या घ्यायच्या. आणि विषम बोललो आणखी जरा कन्फ्युज झालं, नेमकं काय झालं. तर असे छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या दुरुस्त करायच्या. आणि पोरांचं काय झालेलं माहितीये का, यावेळेस अवघड अवघड प्रश्न सोडवले, गणित अवघड अवघड सोडवले, सोपे सोपे चुकले, एकदम सोपे सोपे, अगदी गुणाकार सकट. मग विचार करा तुम्ही, अशी मिस्टेक व्हायला नको. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न देतो. 3 अधिक 6 अधिक 9 डॉट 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 90 बरोबर काय? 3 अधिक 6 अधिक 9 डॉट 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 90 बरोबर काय? चलो देखते हैं अभी कौन कौन आंसर निकलता है. सोडवा सोडवा सोडा सोडा, पटा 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 पटा, बघूया कोणाचं उत्तर येते इथे. अरे असू दे, बाप तो बाप होता है. हा, काय झालं तरी खरंच.
तुमच्यासाठीच मेहनत करतो ना रे ते. बाप हा कधीच स्वतःसाठी जगत नसतो, लक्षात घ्या. पहिले तुमचं आयुष्य एक सांगतो, एक आपलं जनरली उदाहरण सांगतो. तुम्ही काय आणि मी काय, तुमच्यामधून मी आलोय आणि तुम्ही पण माझ्या जागेवर एक दिवशी येणारच आहे. ज्या दिवसापासून आपल्याला कळायला लागतं, एक चांगला पोरगा असेल तर हा, ज्या दिवशीपासून आपल्याला कळायला लागतं त्यावेळेस पासून आपण आपल्या फॅमिलीसाठी जगतो, है ना. आपल्या छोट्या छोट्या गरजा असतात तेही बाजूला ठेवतो आणि पहिले आपण कोणाचा विचार करतो? फॅमिली. जसं जसं मोठं होणार तसं तशी फॅमिली काय होते, वाढत जाते. शेवटी तेव्हाही फॅमिली घरच्यांसाठी विचार करायचो. लग्न झालं, पोरं बाळा झाली, पोराबाळांसाठी विचार करणार. जसे जसे तुम्ही वय वाढत जाणार, मोठे मोठे होत जाणार, पोरंही वाढत जाणार, तसं आपण काय विचार करणार, एवढं करून घेतो पोराला कामाला येईल, एवढं करून घेतो पोराला कामाला येईल. असं करत करत आपण स्वतःच जगणं सोडून देतो आणि एक दिवशी शेवटचा दिवस येतो. असंच ऋतुचक्र आहे. इथं आपलं काहीच नाही, जे काय आहे ते भौतिक वस्तू आहे. तात्पुरती स्वरूपात जसं आपण भाड्याने घरामध्ये राहतो तसंच काही काळासाठी पृथ्वीवर आलो आहे, काही काळ राहणार आहे आणि इथून पुढे आपण जाणार आहे, है ना. तर कोणा किती तुम्ही काही बांधा, आता ताजमहल कोणी बांधलं रे? किती दिवस राहिला? नाही, ताजमहल बांधून घेतलं शहाजहानने, राहिले किती दिवस त्याच्यामध्ये? एवढा मोठा ताजमहल बांधणारा व्यक्ती मरता वेळेस पाणी पण प्यायला भेटलं नाही. काय जीवन आहे! एवढा मोठा ताजमहल बांधणारा व्यक्ती मरताना पाणी प्यायला भेटलं नाही. एवढं सगळं कमवून ठेवलेलं बाप पोराने काय केलं, जेलमध्ये टाकलं आणि पाणी सुद्धा देत नव्हतं. एवढं हालत बेकार केलेली, म्हणजे अशी कंडिशन होते. तुम्ही कितीही कमवा, व्हॅल्यू नाही, है ना. एक ताजमहलवरून तुम्हाला एक्झाम्पल दिलं मी, जस्ट तुम्हाला समजायला पाहिजे. आलोय आपण, थोडस टेन्शन घेऊन राहायचं नाही, टेन्शन फ्री राहायचं. जेवढं टेन्शन फ्री राहून तुम्ही काम करू शकतात ना, तेवढं टेन्शन घेऊन कधीच होत नाही. एखादा गणित सुटत नसेल, टेन्शन घेऊन सोडवणार ना, सुटणारच नाही. ते जिकडून तिकडून जुगाड लावून, जुगाड लावणं माहितीये ना, आपल्या देशातले लोक जुगाड लावतात. जुगाड लावलं ना बरोबर सुटतात बरं का. लगेच बघायचे बघा, स्वतःला कमी किंवा मी लय हुशार आहे, मी दुसऱ्याकडून मदत मागू का, असं विचार नाही करायचा. जमत नसेल एक पुस्तक घ्या, तिथून जमत नसेल दुसरं पुस्तक घ्या. अरे हे सगळं करायची गरज नाही. आता तुमच्याकडे तर युट्यूब आहे, टाकलं प्रश्न डायरेक्ट सोल्युशन भेटणार, म्हणून करत राहायचं, ठीक आहे. असो, तर बघा हा प्रश्न होता तुम्हाला 3 अधिक 6 अधिक 9 डॉट डॉट बरोबर 90. कोणाकोणाचं उत्तर आलं वरती याद करा.
आन्सर मी काढणार, मला पण नाही माहिती काय आहे ते. बघूया चला. पहिली संख्या, शेवटची संख्या, छेद एकूण संख्या. कोणाकोणाचा एकूण संख्या 30? कोणाचा आहे? तुझी आहे एकूण 30? एकूण संख्या 30च येणार. हे पाडा आहे 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 10 30, 3 10 30 आणि 3 10 असं पाडा आहे भाऊ. समजलं का? मग काय करणार आपण बघा, हे कळालं, हे झालं यांची बेरीज 93 गुणिले 30 छेदामध्ये 2, बे एक बे, बे एक बे, एक उरला बे पंचे 10, 15 त्रिक 45, हच्याला 4, 15 नव्हे 35 असे, 35 असे 4, किती उत्तर आलं रे? किती लोकांचं आलं होतं रे? Very good. एकदा ठोकर लागेल का माणूस लगेच सुधारतो, लक्षात घ्या. आहे ना रे? हा, समजलं का कसं सोडवायचं ते? लक्षात घ्या. हा जो सूत्र आपण यूज करत आहोत, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद 2 गुणिले एकूण संख्या, हे जे सूत्र आपण यूज करतोय हे सूत्र ज्या ज्या ठिकाणी